महाराजा इकडे वाऱ्या करायला सुरू करतात, नाही तर कोणातरी वैदाकडं, मग कोणाचं तरी लिंब आणून घरात ठेवायचं, कोणाचं तरी दोरी आणून बांधायचं, मनगटाला बांध, गाडीला बांध, चौकटीला बांध, असे केल्यावर काहीच होत नाही. यश प्राप्त करणारा हनुमंतराया दैवत आहे आणि कोण्याच गावात नाही हनुमंतराया नाही असं हनुमंतराया नाही ते असं गावच नाही. आणि ज्याच्या जीवनामध्ये यश नाही त्याने दुसरं काहीच करायचं नाही. दररोज फक्त तांब्यावर पाणी जाऊन हनुमंतरायावर टाकायचं, पाच प्रदक्षिणा जायचं आणि हनुमंतरायावर टाकायचं. त्याच्या जीवनामध्ये महाराज की सोडून देईल महाराज. काय भक्तीचा पाव्या सुबटा, हा वसा नामधारकाचा ठसा, समर्थाची करावी चाकरी, चाकराची फिकर समर्थ करी, भरवसा नाही आपुले अंतरी, आधम जीव जाणीजे, विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. सर्वच काही सुखाचे पात्र होऊ शक करावं लागते. खर्च केलो आपल्याला बाराने फक्त खर्च करायलाच आम्ही मागं पुढे पाहतो बस. आणि म्हणून जागृत असं इच्छापूर्ती हनुमंतराया आणि असं परमार्थ करायचं ठरलं महाराज. परमार्थ परमार्थ म्हणजे दुसरं काहीच नाही. जास्तच देवावर पाणी घातलं म्हणजे परमार्थ होत नाही, जास्तच पोत्या वाचलं म्हणजे परमार्थ होत नाही, जास्त तीर्थयात्रा केलं वाढवले म्हणजे परमार्थ होत नाही. आमच्या स्वतःमध्ये बदल होणे याचं नाव परमार्थ आहे. परमार्थ म्हणजे काय? आमच्या स्वतःमध्ये तीर्थाशी गेले काय खुना, नाही पलटले अवगुणा. एक माणूस काशीला जाऊन आला, काशीला जाऊन आल्या आणि योगायोगानं आपल्याकडं काशीला जाऊन आल्याच्या नंतर मारुतीच्या परावर उतर, कोण्याही देवाला जावं मारुतीच्या परावर उतरतात. दिवा वगैरे लावला, माझ्यासारखा एक पुजारी बसला होता. काव म्हणला कुठे गेले होते? म्हणला काशीला गेले. आमचे माणसं लय हुशार आहेत महाराज, काशीला गेल्यावर काय सोडतात? कपबशी चहा पियाचं सोडून देतात, मग बाकी काय वाटीत जमणार काय? मोहाच्या पत्रवाळीमध्ये जेवायचं नाही. मोहा पत्रवाळीत कवा जेवतात? वर्षाला एकदाच की पित्राच्या दिवशी, मग पुन्हा कोण जेवायले? असे काही गोष्टी अवगुण काही सोडायचे नाहीत, फक्त वरच्या गोष्टी सोडायच्या. भांड्यात खायचं नाही, बासनात खायचं नाही, अशा नाही सोडायच्या. अंगात बरेचसे काही विकार आहेत. परमार्थ अंतरंगाचा आहे, बाह्यरंगाचा नाही. बाह्य गोष्टी सोडा की न सोडा, अंतरंगातले विकार काढल्याच्या नंतर हे जीव त्या प्रभूला प्रिय होते. आता ते पुजारी जे होतं ते पुजाऱ्याला याचा स्वभाव माहित होतं. तुम्ही राग सोडलेले चांगलं केले म्हणला, तुम्ही लई रागिष्ट होते बुवा म्हणला, तुम्हाला बोललेत म्हणला, तुम्ही राग सोडलेले चांगलं केले. पुन्हा आणखी गेलते म्हणला, काशीला गेलतो, काय सोडलंय म्हणला, राग सोडलो. वा वा वा, लई चांगलं केलं म्हणला तुम्ही. नारळ वगैरे फोडले आणि ते नारळ प्रसाद हातावर आणून दिले. कोण्या गावाला गेलते म्हणला, मसनात गेलतो म्हणला, यायचं का म्हणला सांगा.
काय सोडले, काय करायले आणि काय सोडलंय महाराज? म्हणून अंतरंगातले विकार जाणं याचा परमार्थ आहे. आमच्या मारुतरायाने अंतरंगातले विकार काढलेत महाराज. इंद्रियावर विजय मिळवणारे हनुमंतराय आहेत, वर विजय मिळवणारे हनुमंतराय आहेत. परमार्थ म्हणजे दुसरं काहीच नाही. इंद्रियावर ताबा मिळवता यावा आणि मनावर ताबा मिळवता यावा, त्याच्यापेक्षा दुसरा कोणताच भक्त, कोणताच संत, कोणताच साधू मोठा नाही. आणि म्हणून जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम मनोजवम मारुततुल्य वेगम, संतामध्ये अग्रगण्य असणारे हनुमंतराय आहेत. म्हणून तुकोबाराया हनुमंतरायाच्या समोर उभे राहून हनुमंतरायाला विनंती करतात, काय भक्तीचा त्या वाटा मजा दावा नाही का. आणि गावामध्ये गावाचं रक्षण करणारे हनुमंतराय आहेत. त्या हनुमंतरायाच्या दरबारामध्ये गेल्या बरेच वर्षापासून वार्षिक नियमाने चालू असलेलं दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण, मला वाटते भागवत नाही आहे का, भागवत ज्ञानयज्ञ सोहळा आणि यंदाच्या वर्षातील आजचा हा सातवा दिवसाचं कीर्तन पुष्प कमिटी मंदिर कमिटीच्या वतीने हनुमंतरायाच्या दर्शनास्तव तुम्हा सर्व बाहेर गावून आलेले सर्व श्रोते माईबापांच्या दर्शनास्तव सुंदर दर्शनास्तव आजची ही सेवा माझ्या वाटेला आलेले. सेवेला निवडणारा अभंग चार चरणाचा, पैठणचे सुप्रसिद्ध वैराग्य साधू शांती ब्रह्मण नाथराय. आताच मी तुम्हाला.